तुमचं नाव काय रवींद्र बबन पवार रवींद्र बबन पवार राधार औरंगपूर तालुका पुणे आज मी इथे बैलाच्या विजेतच्या निमित्तानं आलो होतो औरंगपूरला आलो होतो आणि हे आले म्हणजे यांनी माझी बॅग वगैरे घेतली आणि हे मला म्हटले मला मी आत्ता नानांना फोन केला होता म्हणलं आत्ता लावा बरं आणि मग मी यांना म्हटलं हां सांगा नानांचा नंबर यांनी मला नानांचा नंबर नाना धाडकन सांगितला म्हटलं तुमचा नंबर पाठ आहे का हे म्हटले डॉक्टर साहेब माझे जवळजवळ बैलगाडा क्षेत्रातले दोन अडीच हजार नंबर पाठ आहेत दोन अडीच हजार नंबर पाठ आहेत आणि मग मी यांना विचारलं सांगा बरं नंबर मी जी नावं सांगतो आहे त्याच्यातलं तुम्ही सांगा बरं जयसिंग शेटेवंट्यांचा नंबर काय हो अठ्याण्णव बावीस झिरो चौकशी एकशे अठ्ठावन्न ब्रिजेश शेठ धुमाळ शहाण्णव शे नव्याण्णव पंचवीस बारा चौतीस प्रशांत शेठ भागवत नव्याण्णव एकवीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी हजार तीन विकास शेठ नायकोडी शहाऐंशी शे शे जिरो पाच हजार आठ झिरो आठ माझा नंबर काय का वाढ अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणीस वीस एकसष्ट जवळेकर नाना पंच्याण्णव एकोणऐंशी एकशे सत्याऐंशी विकास शेठ नायकोडी शहाऐंशी जिरो पाच हजार झिरो आठ झिरो आठ निलेश शेठकाळे नव्वद एकोणपन्नास बहात्तर शहाण्णव शहाण्णव भरत शेठ शिवले सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्त्याण्णव पस्तीस पस्तीस वारिंगे मामा शहाण्णव तेवीस एकतीस एकोणतीस तेहतीस प्रसन्न शेठ भागवत नव्याण्णव एकवीस नव्याण्णव एकवीस नव्याण्णव तेवीस नव्याण्णव तीन चौऱ्याऐंशी एकवीस एक हजार तीन प्रदीप आपंगरी अठ्ठ्याण्णव पन्नास साठ तीन हजार पाच आपकोरी ब्याण्णव ब्याण्णव पंचवीस पाच हजार सत्तीस ब्याण्णव माणिक शेठ सांडबोत अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी अडुसठ एकोणऐंशी एक्याण्णव आता तुम्हाला कोणाचं विचारू नाही त्यांचं झालं ना विचारलं ना अक्षरशः विचा यांची तुमची नावं किती पाठीत म्हणजे किती नंबर पाठीत अडीच हजार म्हणजे आशेच पाठ करताय का पाठ झाले पाठ झालेले सगळे कधीपासून दे बरोबर दिवस झाले आला बघा आता हे म्हणजे मोबाईल हा ही व्यक्ती छोटासा मोबाईल आहे या व्यक्तीकडे अँड्रॉइड पीस नाही परंतु पण ह्या माणसाचे आज एवढे नंबर पाठ आहेत म्हणजे हे निश्चितच बघा हा ना हा मोबाईल म्हणजे ह्या माणसाचं कौतुक करावं तेवढं थोडे धन्यवाद तुमचे आणि मला पुढच्या वेळेस आलो का अनेक अजून नंबर आहेत खेडकर आहेत अशी सगळीचे नंबर मला तुम्ही सांगा पी एस आय सातपुते पी एस आय वगैरे यांचे म्हणजे मी विचारलं नव्यानं सत्तावन्न हजार सत्तावन्न वीस हा थोडासा तुमचं हे होते म्हणजे मानावं लागेल तुम्हाला चला ठीक आहे असो